काळोखाच्या सारुणा रातीला बाई गा पहाट वारीला उगवला सूर्यवा सह्याद्री रांगला अनवाहतो घाटोळी दादाव थोरल्या धन्याला प्रवाहतो घाटोळी दादाव थोरल्या धन्याला न स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजान. सोहळा मराठी मातीचा सण यो आला र.
शांत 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 गुरु.
स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजान. सोहळा मराठी मातीचा सण यो आला र. स्वराज माझं राजा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं राजा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. अन पालखीत आलं कोण सोबती मावळ सरदार न बत्तीस मन सिंहासन त्यावरी बैसल कोण ग. रायगडाच्या सदरावर गरजती शाहिरी लष्कर, संतनगर तुतारी वाजती संबळ ठेंगण.
माझं राज शहाजी जिजाऊच रत्न शिवबर माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं राजा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. अन भगवे झेंड्याचा बाळ गडव भरलं ग ग ग. नंग्या तलवारीचा पात नाचत मर्दानी खेळत. भगव्या झेंड्याचा बाळ गडव भरला ग ग ग. माझ्या राजाच्या नावानं घडलं शिवराई हो ग. उदय गुलाल भंडारा, उदय गुलाल भंडारा शिवबाच्या शंभूच्या नावानं. माझा राजा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा राजा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. ए शाहीर नंबर द्या, भले भले. साडेतीनशे वर्ष झाली स्वराज्याचा तू जवा, मुघल निजाम आदिलशाही ठेचली माय ग मर्दाना. सम्राट झालं किती आलं किती चक्रवर्ती, तुझ एक छत्रपती शिवबर माझ्या र राजा र. माझा राजा शिवराजा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा राजा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की धन्यवाद.
कसं आहे महाराष्ट्राचं पाणी?
या वयात मी पण उभा राहिलो नव्हतो आणि तिचा आवाज आणि तिच्या एवढं गाणं पाठ आहे, सगळं ठेक्यासहित पाठ आहे. आमचं चुकतंय कधी कधी. या वयात तिने हे सगळं शिकलेलं आहे. तिच्यासाठी जोरदार खरंच मनापासून टाळ्या वाजवा, मनापासून. आहे का नाही जिजाऊची लेक? काल तुमच्यापेक्षा डबल पब्लिक होता उसरलीमध्ये आणि तिथं हे सादरीकरण केलंय. कुठून शिकलीस?
माझे मम्मी पप्पा शिकवतात.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रिलोकी गाजावा झेंडा. एकच असावं हे असं असावं, आहे का नाही? तिचे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आणि तिच्या माऊलीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. म्हणून अगोदरच सांगितलं होतं, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. लेकरू अफजल खान होणार आहे का त्याला अफजल खान बनवायचा आहे का शिवबा बनवायचा आहे, आईनं ठरवायचं. यासाठी शिवराय शिकवायचे. शिवराय शिकवले की संस्काराची पिढी घडणार. संस्काराची पिढी घडली की आईबाप म्हातारपणी घरी राहणार. संस्काराची पिढी घडली नाही तर मग आई बापाच्या पाठीत म्हातारपणी लात बसणार, आई बाबा वृद्धाश्रमात जाणार. पुन्हा एकदा जोरदार टाळी तिच्यासाठी वाजवा.